Techinfo marathi मध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत म्हाडा लॉटरीसाठी अनामत रक्कम म्हणजेच E M T amount online पद्धतीने कशी पे करायची. अतिशय एकदम सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, आपण बघणार आहोत की म्हाडा लॉटरीच्या ॲप थ्रू कशी ऑनलाईन पेमेंट करायची. तर त्या अगोदर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला म्हाडा लॉटरीचा जो काही ॲप आहे तो डाउनलोड करून घ्यावा लागेल. तो डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपला पॅन नंबर टाकून तिथे रजिस्टर लॉग इन करून घ्यावं लागेल, पासवर्ड क्रिएट करावं लागेल. त्यानंतर आपल्याला सगळे डॉक्युमेंट, आपले रिक्वायर्ड डॉक्युमेंट ते अपलोड करून घ्यावे लागणार आहे. ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला ज्या काही लॉटरीसाठी फॉर्म भरायचा आहे त्या लॉटरीसाठी तुम्ही ते अर्ज करा. अर्ज झाल्यानंतर शेवटची स्टेप म्हणजे E M T amount pay करणे. E M T amount pay कशी करायची तेच आपण बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर म्हाडा लॉटरीचा जो काही ॲप आहे तो ओपन करायचा, लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तिथे दिसेल. बघा, तिथे हायलाईट केलेले तिथे तुम्हाला तुमचे नाव दिसणार आहे आणि त्याच्याच बाजूला तीन लाईन आहे, तिच्यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. बघा, तुम्हाला इथे माय ॲप्लिकेशनचं एक ऑप्शन दिसत आहे, त्या माय माय ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. ॲप्लिकेशन रिसीव्ह म्हणजे तुम्ही ज्या काही लॉटरीसाठी अप्लाय केला आहे त्याचं ॲप ॲप्लिकेशन रिसीव्ह झालेलं आहे, त्याचं ॲक्नॉलेजमेंट इथे क्रिएट झालेलं आहे बघा. आणि इथे बघा हायलाईट केलेलं आहे, तिथे तुम्ही त्या लॉटरीसाठी अप्लाय केलेलं आहे त्याचा स्कीम क्रमांक आणि प्रकल्पाचे नाव तुम्हाला दिसेल आणि कोणत्या कॅटेगरीसाठी केलेलं आहे, जनरल, एस टी, एन टी त्याच्यासाठी केलेलं आहे त्याचं नावसुद्धा तुम्हाला तिथे दिसेल. आणि अगोदर E M T amount pay करण्याच्या अगोदर तुम्ही एक वेळेस ते ॲप्लिकेशनचं ॲक्नॉलेजमेंट लेटर ते तुम्ही एक वेळेस ओपन करून बघायचं, त्यातली सगळी माहिती चेक करून घ्यायची. त्यातलं तुमचं बँक डिटेल बरोबर आहे का, जे काही तुम्ही रिफंडसाठी टाकलेले बँक डिटेल, तुमचं नाव, कोणत्या लॉटरीसाठी तुम्ही अप्लाय केलं त्या लॉटरीचा स्कीम क्रमांक, प्रकल्पाचे नाव, एव्हरीथिंग सगळं काही तुम्ही चेक करून घ्यायचं. ते चेक झाल्यानंतर पे ई एम टी अमाऊंटवर पे क्लिक करायचं. बघा इथे म्हटलेलं आहे पेमेंट not receive, म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत पेमेंट केलेली नाही आहे. पे ई एम टी अमाऊंट ह्या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. बघा इथे तुम्हाला किती E M T amount pay करायची ती तिथे दिसेल. मी हे पुणे लॉटरीसाठी एल आय जी ग्रुपसाठी हे अप्लाय केला होता, तर त्याची ई एम टी अमाऊंट इथे दिसत आहे. ही E M T amount L I G ग्रुपची आहे, पुणे म्हाडा लॉटरीसाठी. इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि स्कीम क्रमांक आणि प्रकल्पाचे नाव दिसेल आणि कॅटेगरी दिसेल. हे सगळं झाल्यावर बघा क्लिक हेअरचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, तिथे क्लिक करायचं आणि जे काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत त्या एक वेळेस सगळ्या वाचून घ्यायच्या आणि तुम्ही ॲग्री असाल तर ॲग्री बटनावर क्लिक करून पे ह्या ऑप्शन पे ह्या बटनावर तुम्ही क्लिक करायचं. बघा तिथे पे म्हणून ऑप्शन आलेलं, तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इझी बसवर क्लिक करायचं, याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या समोर पाच प्रकारचे ऑप्शन येतात ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी: credit card, debit card, net banking, E M P S, N E F T S, R T G S आणि ई चलन असे पाच प्रकारचे ऑप्शन आहे. तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला तुमची E M T amount pay करायची त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचे. आपण एक एक बघूया कशी पे करायची. आपण फर्स्ट आपण बघूया डेबिट कार्ड. डेबिट कार्डवर सिम्पली क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. बघा, इथे दिलेले कार्ड नंबर आणि एक्सपायरी डेट टाकायची तुम्हाला. एक्सपायरी म्हणजे ए टी एमचं जे काही एक्सपायरी डेट आहे, मंथ आणि इयर इथे टाकायचं आहे. नंतर बघा, कार्ड होल्डर नेम तिथे टाकायचं. नंतर सी व्ही व्ही नंबर हा A T M A T M कार्डवर तीन अंकी असतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. बघा, खाली पेचं ऑप्शन दिलं आहे, बटन दिलं आहे पे. वीस हजार सातशे चौसष्ट. तुम्ही म्हणाल मित्रांनो, आपण तर मागे बघितलं वीस हजार सातशे आठ रुपये, तर इथे छप्पन्न रुपये हे प्लॅटफॉर्म चार्जेस लागलेले आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ई चलन कोणत्याही पद्धतीने तुम्ही MHADA lottery E M T amount pay कराल तर तुम्हाला प्लॅटफॉर्म चार्जेस हे लागणारच आहे. ते कमी जास्त असू शकतात. बघा, हे आता आपण डेबिट कार्डने करणार आहोत तर डेबिट कार्डला त्यांनी लावलेले आहे छप्पन्न रुपये. आता आपण क्रेडिट कार्डने बघूया कसे E M T amount pay करायची. पे बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून तुम्ही सबमिट करून E M T amount pay करू शकतात. आता आपण सेकंड ऑप्शन बघूया, क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्डनुसार कसं ओपन, क्रेडिट कार्डवर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन हो. याच्यात सेम डेबिट कार्डला कसं आपण नंबर वगैरे टाकलं होतं, सेम इथे क्रेडिट कार्डचा नंबर, क्रेडिट कार्ड होल्डरचं नाव, एक्सपायरी डेट त्या कार्डाचे आणि सी व्ही व्ही नंबर तो तीन अंकी असतो तो टाकायचा आहे. नंतर बघा खाली मित्रांनो पेचं ऑप्शन आहे. बघा, इथे वीस हजार नऊशे एकतीस रुपये तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही म्हणाल इथे सुद्धा एक्स्ट्रा दिसत आहे, इथे सुद्धा प्लॅटफॉर्म चार्जेस लागलेले आहेत. हे अमाऊंट तुमच्या जो काही प्रकल्पाला तुम्ही अर्ज केलेला आहे, म्हणजे तुम त्या कॅटेगरीमधून केला आहे, E E W S, L I G, M I G, त्यानुसार तुम्हाला E E M T amount इथे पे करणार करावी लागणार आहे. कारण की ई डब्ल्यू एससाठी दहा पंधरा हजार, एल आय जीसाठी वीस हजार अशा प्रकारची आहे. तर तुम्हाला त्यानुसार इथे E M T amount pay करावी लागणार. ही एल आय जी ग्रुपची तुम्हाला ई एम टी अमाऊंट दिसत आहे. तर चला आता आपण तिसरा ऑप्शन म्हणजे नेट बँकिंग. नेट बँकिंगवर इथे क्लिक करायचं. नेट बँकिंग ह्या ऑप्शनवर तर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. बघा, इथे बँकिंग वेगवेगळ्या बँकिंगचे नाव आलेले आहे. तुमचे जे काही बँकेत अकाउंट असेल ते बँकेचं नाव इथे सर्च करून त्यावर क्लिक करायचं आहे. इथे खूप साऱ्या बँक दिलेल्या आहे. Axis bank, I D B I, I C C I S bank, H D F C bank, city union bank of Baroda, Maharashtra bank, central union bank, Canara bank, Punjab bank असे खूप साऱ्या बँक आहे. तुमच्या ज्या बँकेत नेट बँकिंग आहे त्या बँकेवर सिम्पली क्लिक कर क्लिक करायचं. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला खाली पेचं बटन दिसेल. बघा, इथे पे वीस हजार सातशे चोपन्न खाली दिसतंय तुम्हाला. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमची जी काही ई एम टी अमाऊंट असेल ते plus charges plus platform charges तिथे तुम्हाला दिसणार आहे. बघा, प्लॅटफॉर्म चार्जेससुद्धा इथे दिसत आहे. तुम्ही नेट बँकिंग थ्रू पेमेंट केलं तरी.
आणि चौथं ऑप्शन आहे आपलं, चौथं ऑप्शन म्हणजे हे बघा सगळे बँके. चौथं ऑप्शन म्हणजे I am P S आणि N E F T S, R T G एसद्वारे सुद्धा आपण ने पेमेंट करू शकतो. इथे त्यांच्या स्टेप दिलेल्या आहे, कशा फॉलो करायची. इथे चार प्रकारच्या स्टेप दिल्या आहे. पहिली स्टेप त्यांनी दिलेली, click proceed to go to your net banking web portal or mobile application. नंतरची स्टेप आहे, तिथे तुमचा account number, I F S C, beneficiary टाकायचा आहे. नंतर ते बेनिफिशियरी ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्ही R T G S, N F T S, I M P S transaction तिथे ॲड करू शकतात. अशा प्रकारे ते प्रोसीड करायचं आहे आपल्याला. आणि शेव शेवटची स्टेप म्हणजे ई चलन. तुम्हाला कधी ई चलनद्वारे कधी पेमेंट करायची असेल तर तुम्ही ह्या तीन स्टेप फॉलो करायचे आहे. पहिली स्टेप आहे त्यांनी click on the generate e challan button. इथे बघा, ब्ल्यू कलरचे जनरेट ई चलन बटन दिलेलं आहे. सिम्पली तिच्यावर क्लिक करायचं. तिच्यावर क्लिक केला क्लिक केल्यानंतर तो फॉर्म ई चलनचा तो डाउनलोड करून घ्यायचा, तो फिल करायचा ई चलनचा आणि बँकेत जाऊन तो सबमिट करायचा आणि तिथे तुमची ई एम टीची काही अमाऊंट असेल ती तिथे पे करायची. अशा प्रकारे तुम्ही ई चलनद्वारे सुद्धा अमाऊंट पे करू शकतो. आणि शेवटची स्टेप म्हणजे बघा, तुम्ही अमाऊंट पे केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. माय ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. बघा, ॲप्लिकेशन रिसीव आणि पेमेंट रिसीव म्हणजे तुमची E M T amount receive झालेली आहे. हे सगळं झाल्यानंतर ही जी काही ई एम टी अमाऊंट ती रिसिप्ट तुम्हाला दिसत ऑप्शन दिसत आहे, तिच्यावर क्लिक करून तुमचं ई एम टी रिसिप्ट ती डाउनलोड करून सेफ साईड ठेवून द्यायची, सेव्ह करून ठेवायची. कारण की इन फ्युचर तुम्हाला कधी तुम्ही not winner असला किंवा विनर असला तरी तुम्हाला ते इन फ्युचर लागणार आहे. आणि तुम्ही कधी not winner असाल, बँक तुम्हाला रिफंडसाठी ई एम टी रिसिप्टची गरज पडू पडू शकते. कारण की काही कारणास्तव तुमची E M T amount return आलेली नाही आहे, रिफंड तुम्हाला मिळालेलं नाही, तर तुम्ही म्हाडाकडे ई एम टी रिसिप्टवरने तक्रार करू शकता. ही ई एम टी रिसिप्ट त्यासाठी तुमच्याजवळ असणे खूप गरजेचं आहे. कसा वाटला मित्र मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ कधी आवडला असला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण जेणेकरून मी जे काही म्हाडाविषयी नवीन अपडेट येणार आहे त्याबद्दल मी अजून काही नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवर टाकणार आहे, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळायला हवे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much मित्रांनो.